नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका जितकी चर्चेत असते तितकाच त्यामधील कलाकारांची देखील चर्चा असते. काही दिवसांपूर्वी तेजस्वी प्रधानने लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम केला. मित्रांनो, सर्वात आधी प्रेमाची गोष्ट मालिका अभिनेत्री मृणाल शिर्केने सोडली होती. तिने मालिकेत मिकाची भूमिका साकारली होती, पण आता नव्या भूमिकेतून मृणाली पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. मित्रांनो, लोकप्रिय हिंदी मालिकेत मृणाल शिर्केची वर्णी लागली आहे. स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी के प्यार में मालिकेचा आता नवा अध्याय सुरू झाला आहे. त्यामुळे मालिकेत नवीन स्टारकास्ट झळकली आहे. या नव्या स्टारकास्टमध्ये मृणाल पाहायला मिळत आहे. गुम है किसी के प्यार में मालिकेत मृणाली शिर्के जुई या भूमिकेत झळकली आहे. याचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. गुम है किसी के प्यार में या मालिकेत मृणालीसह काही मराठी चेहरे पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री मीरा सारंग, विनायक भावे यांनी गुम है किसी के प्यार में मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली आहे. मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मृणाली शिर्के आणि तिचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.